नमस्कार. एस आय पी भरताय ना, भरलीच पाहिजे. अजून देखील तुम्ही जर का एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंटची सुरुवात केली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की किती पॉवरफुल पद्धतीने तुमची संपत्ती तुम्ही उभा करू शकता, तुमचा वेल्थ तुम्ही बनवू शकता, तुमचे लाँग टर्म गोल तुम्ही याच्यामधून अचीव करू शकता, एक रिटायरमेंट लाईफ चांगली जगू शकता आणि तुमच्या वारसाला एक मोठी अमाऊंट या या ठिकाणी तुम्ही बनवून देऊ शकता. तर एक सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. तुम्ही जर अजून म्युच्युअल फंडामध्ये सुरुवात केली नसेल तर TATA Mutual Fund आणि S M K Financial सर्व्हिसेसनी जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यासाठी एस आय पी मॅरेथॉन नावानी एक इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. त्या इनिशिएटिव्हचा भाग म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. तर एक सिम्पल तुम्हाला मी दाखवतो की हजार रुपयाची एस आय पी जर का तुम्ही सुरू करताय पुढच्या वीस वर्षासाठी आणि त्याला तुम्ही पंधरा टक्क्यानं रिटर्न रिटर्न अपेक्षित करताय आफ्टर ट्वेंटी इयर आणि प्रत्येक वर्षी त्याला स्टेपअप करताय पाचशे रुपयांनी, तर काय जादू होते या ठिकाणी पहा. तुम्ही तेरा लाख ऐंशी हजाराच्या आसपासचे अमाऊंट तुम्ही भराल आणि त्याचे अठ्ठेचाळीस लाख सत्याऐंशी हजार रुपयाच्या आसपासचे अमाऊंट बनेल. मी थोडंसं इथं काय करतो, पॉईंट पाचनी रिटर्न वाढवतो आहे, तर साधारण ते एक्कावन्न लाख रुपये होतील. अराऊंड पन्नास लाख रुपये या ठिकाणी तुमचे बनताना तुम्हाला दिसतील. ही पन्नास लाखाचा जो कॉर्पस आहे तो तुम्ही खर्च न करता जर का त्याला वन टाईम एस डब्ल्यू पीमध्ये शिफ्ट केलं तर त्याची जादू तुम्हाला बघायला मिळेल की एस आय पीचे जी झालेली अमाऊंट आहे पन्नास लाख रुपये तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्ट करा. एस डब्ल्यू पीमध्ये पस्तीस हजार रुपये सॉरी तीस हजार रुपयाचा प्रति महिना विड्रॉल घ्या आणि पुढच्या वीस वर्षासाठी बारा टक्क्याने जरी तुम्हाला रिटर्न मिळालं, जे एकदम सेफ रिटर्न मानलं जातं. डायव्हर्सिफिकेशनमध्ये आपण त्याला ऐंशी टक्के डेट फंडामध्ये ठेवतो आणि वीस पर्सेंट हे इक्विटीमध्ये ठेवतो. म्हणजे पुढच्या वीस वर्षानंतर तुमचं वय जास्त असणार आहे, त्यामुळे रिस्क घेता येत नाही. पण आता तुम्ही एस आय पीमध्ये रिस्क घेऊ शकता, तुमचं वय आता कमी असतं या पद्धतीनं. तर बहात्तर लाख रुपयाचा तुम्ही विड्रॉल या ठिकाणी घेणार आहात आणि दोन कोटी दहा लाख रुपये तुम्ही तरी देखील शिल्लक ठेवाल तुम्ही जर का पन्नास लाख रुपयाचं एस डब्ल्यू पी या ठिकाणी करताय. ज्यांच्याकडे पन्नास लाख रुपये आज अवेलेबल आहेत त्यांनी आजपासून तीस हजार रुपयाची पेन्शन स्वतःला सुरू करून घेऊ शकता किंवा मंथली इन्कम सुरू करून घेऊ शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीचे फायनान्शियल फ्रीडमचे कॅल्क्युलेशन्स पाहिजे असतील, अगदी हजार रुपयापासून काय जादू होऊ शकते, Short term, medium term, long टर्ममध्ये, तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. एस एम के फायनान्शियल सर्व्हिसेसला तुम्ही डायरेक्ट डी एम करा, डायरेक्ट मॅसेज करा, व्हॉट्सअप करा आणि अशाच माहितीसाठी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही अशाच कंटेंट तुमच्यासाठी नेहमी घेऊन येऊ. Thank you very much आणि एस आय पी जरूर करा.